Parbhani शहरातील प्रभाग क्रमांक चारमध्ये महायुतीत घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यात राडा झाला असून दोन गट आमनेसामने आले आहेत. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजपच्या कार्यकर्त्यांवर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचा आरोप करण्यात आला आहे. सोबतच हल्ला झाल्यानंतर बंदूक देखील काढल्याचे त्यांनी म्हटले आहे आणि त्यामुळे हे प्रकरण तापले आहे. दरम्यान या प्रकरणी अद्यापही गुन्हा दाखल झालेला नसून प्रकरण मिटवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. परंतु हा प्रकार घडल्यानंतर नवा मंडा पोलीस ठाणा परिसरामध्ये मोठ्या संख्येने गर्दी जमली होती. या ठिकाणी वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांवर पोलिसांनी मात्र दादागिरी दाखवण्याचा प्रयत्न केला. पोलीस ठाण्यामध्ये चित्रीकरण करण्यास नियमाने पायबंद घालता येत नाही, तरी देखील ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पत्रकारांना शूटिंग घेऊ नका, कॅमेरे बंद करा, बाहेर थांबा असं म्हणत धमकवण्याचा प्रयत्न केलाय. यामुळे पोलिसांच्याच भूमिकेवर सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत.
माझं नाव वामन रमाकांत मोरे. मी प्रभाग क्रमांक चारमधील असून
काय प्रभाग चारचे उमेदवार आहेत का?
उमेदवार होतो.
हां.
नेमकं काय प्रकरण झालं होतं आणि कशामुळे झालं?
आता बघा, काल मी मी शिवसेनेचा उपशहर प्रमुख होतो. काल मी बी जे पीमध्ये प्रवेश केला. तर मला काल यांच्याकडून पंचवीस लाख तीस लाखाची मागणी आली की आमचा प्रचार करायला हवा या अक्षय देशमुखनं.
कोणी? हं.
तर मी ती नकारली. मी म्हणलो मी स्वाभिमान विकू शकत नाही. त्याच्यामुळं मी दीपक शिंदेला जाहीर पाठिंबा दिला, रामभाऊ शिंदे जे बी जे पीचे, त्याचा रोष काढून हे काम केले.
कोणत्या पक्षाचे? हां.
बघा, काहीच नाही.
काय झालं होतं तिथे नेमकं घटना?
मावळा हॉटेलला तुम्ही C C T V check करा. मी जेवण केलं, जेवण करून पाण्यास टाकीकडून आलो तर तिथं माझ्यासोबत रामभाऊ शिंदेचे भाऊ दीपक शिंदे होते.
हं.
गाडी थांबवली, एवढा माज चढलाय का तुला? एकदम असा पंचवीस तीस जणांचा घोळका आला. त्याच्यामध्ये संतोष पेंटकरनं, मंगलमूर्ती नगरमधला आहे, त्यानं मला चाकून हे चरपाटा दिला. आणि तेवढ्यात मग विजय काळे आला, त्यानं कमरेची गन काढली आणि ते मारणार की तेवढ्यात त्या अक्षय देशमुखच्या वडिलानं मदत घाल मदत घाल म्हणून ते इशारा केला. त्या माझा मी जर मेलो असतो तर याचा जबाबदार कोण राहिला असतं?
या संदर्भात काही तक्रार वगैरे दिली तुम्ही?
कोण लोक कोण होते हे सगळे?
तक्रार आता नेमकीच साहेबांना मी तक्रार दिली की साहेब मला अन्याय न्याय द्या. हा, हे मला म्हणायचंय की आता हे म्हणायले मी पाच कोटी दहा कोटी खर्चतो, म्हणजे पैशाच्या जीवावर हे सगळं होणार आहे का मला सांगा ना. त्या प्रभाग क्रमांक चार हा शांतप्रिय वार्ड आहे आणि याच्यामध्ये जर असं पैशाची तुम्ही जर बघत असाल सगळ्यांना तुम्हाला माहित आहे की पैशाचा ओघ कसा चालायला. आठ वर्ष यांनी काम केलं नाही आणि आता
ही सगळे आरोपी कोण आहेत, कोणाची लोक आहेत?
अक्षय देशमुख हा हे पैशाच्या जोरावर एवढं करायला आणि ही दादागिरी केल्यानं लोक मतदान करणार नाहीत. आता याचा प्लॅन होता की आम्ही काहीतरी करा, म्हणजे उकसवायचं काम करणं चालू आहे की आम्ही काहीतरी करावं, त्यांना सा सहानुभूती घेऊन मतदान हे करावं, पण तसं काही होणार नाही. हे बघा, हे असा मार देऊन असं काही होणार नाही. मी याच्या आधी पी आय साहेबाला माहिती दिली होती की याच्याकडं वेपन आहे, मला मधली माहिती मिळाली होती की वेपन आहे.
ठीक, चल.